नमस्कार मंडळी, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचीच का, नंतर आपण माळ कशी जपणार आहोत, कशा पद्धतीने जपायची आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ टाकत जाईन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुम्हाला येत जाईल. व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी समर्थ महाराज हे कोण होते? तर हे दत्त संप्रदायाचे चौथे गुरु होते. तसेच स्वामी समर्थ महाराजांचीच का आपण सेवा करायची? तर दत्त महाराज म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः सांगितलं होतं की श्रीकृष्ण पण मीच, विठ्ठल पण मीच, राम पण मीच आणि कलियुगीसुद्धा मीच श्री स्वामी समर्थ अवतार म्हणून अवतरित होणार आहे. तसेच या कलियुगामध्ये मीच चालक, मालक, पालक आहे. आणि शेवटी ज्यावेळेस शेवटी जाताना श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्येक भक्ताला असं बोलले होते की जो मला अनन्य भावे शरण येईन त्याचा योगक्षेम मी चालवणार आहे, अशी हमी दिली होती. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची. तर आपल्याला माहिती आहे की दिंडोरी प्रणित आपल्यापर्यंत गुरुमाऊलींनी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची हे सांगितलेलं आहे. तर बऱ्याच म्हणजे लाखो भाविक सेवा करत आहेत, मी तर म्हणते करोडो भाविक करत आहेत, पण अनेक जणांना माहिती नाही कशी सेवा करायची, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्र कुठे आहे हे जाऊन आधी शोधायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथं स्टॉल असतो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या, पूर्ण सामान त्या स्टॉलमध्ये मिळतं. तर त्या स्टॉलमध्ये जाऊन तुम्ही अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणायचा आहे. तो फोटो घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचं नारळ, खडीसाखर आणि उदबत्त्या मंदिरामध्ये ठेवायच्या आहेत आणि तिथून संकल्प करायचा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज, मला आजपासून मी तुमची सेवा करणार आहे, माझा योगक्षेम हा तुम्हीच चालवा, माझ्या जीवनातील सगळे संकट दुःख तुमच्या चरणी ठेवून मला मोक्षपदाला न्या, असा संकल्प करायचा आहे तिथे. आणि मी आजपासून तुमची सेवा करणार आहे असं तिथं सांगायचं आहे. नारळ, उदबत्त्या आणि खडीसाखर ठेवल्यानंतर तुम्ही फोटो घ्यायचा आहे, एक माळ घ्यायची आहे आणि असा श्री स्वामी चरित्र सारामृत असं हे पुस्तक मिळतं, ग्रंथ मिळतो असा, हा घेऊन यायचा आहे. माफ करा, हा थोडासा खराब झालेला आहे, माझे रोजचे तेलकट हात वगैरे याला लागतात म्हणून तो थोडासा खराब दिसेल तुम्हाला. या अशा पद्धतीचा ग्रंथ मिळतो, तर हा नक्कीच घेऊन या तुम्ही. याच्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि 21 अध्याय 21 अध्यायामधील तीन तीन अध्यायाचं तुम्हाला रोज पठण करायचं आहे. तर जमलं तर तुम्ही 7 7 7 असे अध्यायही करू शकता. तुम्ही जमलं तर रोज एक अध्यायही करू शकता. तुम्हाला जमलं तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी 1 ते 21 अध्यायाचं पठण सुद्धा करू शकता. संकल्पयुक्त हे सेवा केल्याने अनेक जीवनातील संकटांना मार्ग मिळालेला आहे, अनेकांचे दुःख दूर झालेले आहेत. तर नंतर आपण पाहणार आहोत माळेविषयी. तर अशा प्रकारची माळ मिळते. ही माळ कशी जपायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर या पद्धतीने या तीनच बोटांचा आपल्याला वापर करायचा आहे. हे तीन अंगठा, 3 नंबरचं बोट आणि 4 नंबरचं बोट. तर या पद्धतीने अशी माळ धरायची आहे. माझं बोट तुम्हाला दिसतच असेल आणि हे जे मधलं बोट आहे याने तुम्हाला असं मन ओढायचं असं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने अशी माळ जपायची आहे. आणि असं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी घाई घाई जपण्याचा प्रयत्न करू नका, त्याचा काही उपयोग होत नाही. सावकाश आणि एकदम शांत चित्ताने स्वामी समर्थांचं नामस्मरण केल्याने आपल्याला त्यांच्या नामाचंच ध्यान लागून जातं आणि आपण सगळे विचार विसरून जातो. एकदम मन असं शांत होतं आणि असं वाटतं आता स्वामी आणि मीच आहे, दुसरं कोणीच नाही. आणि खरोखरच तसंच आहे. आपण ज्यावेळेस जीवन जगत असतो त्यावेळेस खरोखर आपल्याला असं वाटतं की सगळे आपले आहेत, पण खरोखर तसं काहीच नसतं. माणूस जन्माला येताना एकटाच येतो आणि जाताना पण एकटाच जातो. तर मला सांगायचं जी माहिती सांगायची होती ती मी सांगितलेली आहे. कोणाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की हे हे मला समजलं नाही, तुम्ही पुन्हा सांगा, मी कमेंटमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी रुजू करते. काही चुकलं मुकलं असेल तर क्षमा असावी. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी जी काही भोळी भाबडी सेवा झाली ती रुजू करते. तुम्हाला पण काही सांगताना चूक झाली असेल तर क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.